जय भीम, नमो बुद्धाय. मी प्राध्यापिका jyoti dhutmal Pandit, दैनिक सम्राट स्तंभलेखिका, साहित्यिका, कवयित्री, परभणी. आज माझी आदर्श माता, माझी माय आदरणीय सरस्वतीबाई धोंडीराम पंडित यांची मला खूप मोठी माझ्या जीवनाला धम्ममय वळण देण्यासाठी खूप मोठं मला तिचं सहकार्य लाभलं. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या माझ्या लहानपणापासून ते आत्तापर्यंतच्या जीवनामध्ये माझ्या मातेनं मला जो धम्माचं बाळकडू पाजलं आहे आणि त्यामुळं माझं संपूर्ण जीवन धम्ममय वातावरणाकडे वळालेलं आहे. त्याबद्दल माझ्या मातेची खरंच मी सदैव माझ्या श्वासाश्वासामधून कृतज्ञता माझ्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत बाळगते. ती कोणत्याही प्रकारची जास्त शिक्षित महिला नव्हती, फक्त अक्षर ओळख तिच्याजवळ होती. पण तेवढं असताना प्रत्यक्ष शील सदाचाराचा ती एक महा दागिना होती. तिच्या प्रत्यक्ष आचरणामध्ये बुद्ध धम्म संघाला ती सदैव समर्पित असताना मी बघितलेलं आहे. वेळोवेळी भिक्खू संघाला आपल्या घरी बोलवून भोजनाला निमंत्रण वगैरे देऊन भिक्खू संघाची तिनं अतिशय चांगल्या प्रकारे सेवा केलेली आहे. तेव्हा मी लहान होते, ह्या गोष्टी सगळ्या मी पाहत आलेली आहे, पाहत पाहतच मोठी झालेली आहे. आणि ऐन तारुण्यामध्ये धम्माकडं माझा खूप मोठा कल झुकलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण जेव्हा जेव्हा माझा वाढदिवस असायचा तेव्हा तेव्हा माझ्या मातेनं मला कोणत्याही प्रकारच्या भौतिक सुविधा न देता तिनं मला नेहमी एक बुद्धाची मूर्ती आणि माझ्या हाती तिनं पेन दिलेली आहे. आणि आज या गोष्टीचं श्रेय मी तिला देते की मला लिखाण करण्यासाठी जी प्रेरणा मिळाली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरित असणारी जी पेन होती आणि बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन माझी आई ज्या उच्च शिक्षित नसतानासुद्धा तिनं मला वेळोवेळी पेनीच भेट म्हणून दिलेल्या आहेत आणि त्या पेनींना मी जीवापाड जपलेलं आहे. आणि त्याचंच एक श्रेय जातं तिने दिलेल्या शेवटची जी पेन होती 4 डिसेंबर 2015ला मला तिनं, 16ला मला तिने एक पेन दिली होती आणि त्या पेनीनंच मी एक आणि माझा बुद्ध बोलला हे महाखंडकाव्य लिहिलेलं आहे. आणि तिला माहीत होतं की हे महाखंडकाव्य मी लिहिलेलं आहे आणि दाभडमध्ये असणाऱ्या धम्म परिषदेमध्ये तिच्याच हातून मला हे धम्मकाव्य प्रकाशित करायचं होतं. पण काळाने घात केला आणि ती आमच्यातून निघून गेली. पण तिला माहीत होतं की हे धम्मकाव्य मी लिहिलेलं आहे आणि म्हणून तिच्या चितेसमोर मी शपथ घेतली होती की तिने दिलेली जी पेन आहे आणि जी बुद्धमूर्ती आहे त्या दोन्ही गोष्टीची मला जी अत्यंत प्रेरणा मिळालेली आहे. बुद्ध धम्म संघाला समर्पित होऊन जेवढा धम्माचा अभ्यास करता येईल तितका केला, जितकी कृती करता येईल, जितकी अनुभूती घेता येईल तितकीही घेतली आणि त्या अनुभूतीच्या बळावर आणि माझा बुद्ध बोलला हे धम्मकाव्य 2080 ओळींचं ते मी लिहिलेलं आहे. आणि मला सांगण्यासाठी इथं एक समाधान वाटतं की ते जे धम्मकाव्य आहे ते सलग 2080 ओळीचं असून यमकबद्ध आहे आणि 2022मध्ये India Book of World Record आणि the Guinness Book of World रेकॉर्डमध्ये त्या माझ्या धम्मकाव्याची जगातील पहिले धम्मकाव्य म्हणून त्याची नोंद झालेली आहे. या गोष्टीचे श्रेय मी माझ्या आईला देते, तिने दिलेल्या मला धम्माच्या या बळाला देते. आणि म्हणून आज मला राहवत नाही, वारंवार तिची आठवण येते आणि म्हणून एक कविता मी समर्पित केली आहे. माझ्या कवितेचं नाव आहे माझी माय. त्याचप्रमाणे मला इथं सांगावंसं वाटतं की 2016मध्ये माझी आई जेव्हा आम्हाला सोडून गेली, तिच्या पण जीवनावर मी एक धम्मपथिक माझी माय म्हणून एक छोटंसं पुस्तक लिहिलेलं आहे. तेही पुस्तक आपल्या सर्वांनी त्याचाही स्वीकार केला. आणि माझा बुद्ध बोलला हे जे माझं धम्मकाव्य आहे ते जवळजवळ 10 ते 15 राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय पुरस्काराने सन्मानित आहे. आणि सगळ्यात मोठा सन्मान म्हणजे Guinness Book of World Record आणि इंडिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्या पुस्तकाची नोंद झाली. माझ्या आईवडिलांच्या नावाची, सासरच्या माहेरच्या नावाची नोंद या धम्मकाव्यातून मला करता आली, याची धन्यता मला वाटते. आणि माणसाला म्हणतात की मुलांना घडवणारे पहिले गुरु हे आपले आईवडील असतात. त्या माझ्या आईवडिलांनी खरंच मला खूप घडवण्याचा प्रयत्न केला. मीही कुठेतरी त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्या बाबतीमध्ये समाधानीच आहे. हे कविता तिला अर्पण करते. माझ्या कवितेचं नाव आहे माझी माय. माझी माय, माय माझी माय, माय तू खरंच दुधावरची मऊस आहे, तू दुधावरची मऊस आहे. प्रत्येकाची माय ही दुधावरची साय असतेच, याला काही वादच नाही. प्रत्येकाला आपली आई महान असते आणि असतेच आणि असलीच पाहिजे. काळजाच्या तुकड्याला जीवापाड जपणारी माय, काळजाच्या तुकड्याला जीवापाड जपणारी माय, सुखदुःखात मायेचा उबदार पदराखाली समेटून घेणारी माय, सुखदुःखात मायेच्या उबदार पदराखाली समेटून घेणारी माय. गगनभरारी घेण्यास पंखांना बळ देणारी माझी माय, गगनभरारी घेण्यास पंखांना बळ देणारी माझी माय, सुपीक धरती आणि तेजस्वी प्रकाशमय वात माझी माय, सुपीक धरती आणि तेजस्वी प्रकाशमय वात माझी माय. सौंदर्य, शील, सदाचार, करुणेचा महासागर माझी माय. सौंदर्य, शील, सदाचार, मैत्री, करुणेचा महासागर माझी माय. जीवनाची आन बान शान जगी माझी माय, जीवनाची आन बान शान जगी माझी माय. माणुसकीचा खजिना माझी माय, माणुसकीचा खजिना माझी माय, जीवनाचा महादागिना माझी माय. जीवनाचा मी परिधान केलेला जीवनाचा महादागिना माझी माय, माझी माय. माय त्रिवार तुझ चरणी नमविते मी माथा, माय त्रिवार तुझ चरणी नमविते मी माथा, तुझ्या दुधाच्या कणाकणाची बाळगते मी कृतज्ञता, तुझ्या दुधाच्या कणाकणाची कृतज्ञतेने बाळगते मी कृतज्ञता, बाळगते मी कृतज्ञता. अशी एक बरीच मोठी कविता आहे. थोडीशी कविता आपल्यापुढं मांडण्याचा हा प्रयत्न केला. ही माझी माय जरी आमच्यात नाही तरी तिच्या शील सदाचाराने आणि तिच्या माणुसकीने, तिच्या अंगी असलेल्या आदर्श आणि ती बाळगत असलेल्या महान विचार होते, ती विचारांनी आमच्या सर्वांमध्ये सदैव जिवंत आहे. तिची महान सकारात्मक ऊर्जा सदैव लाभत असते. अशा माझ्या मायच्या चरणी, त्या माझ्या माय माऊलीने मला पाजलेल्या दुधाच्या कणाकणाप्रती खरंच मी सदैव ऋणी आहे, कृतज्ञ आहे. ती या सृष्टीत कुठंही असो, कोण्याही रूपात असो, तिचं मंगल हो, कल्याण हो, अशी मी मनोकामना, मंगलकामना बाळगते आणि तिला त्रिवार वंदन करते. जय भीम, जय बुद्ध.